स्मार्ट कार्ड ॲलन दूरध्वनी ही सुविधा अमरावतीच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये सुरू केल्याने कैद्यांना त्यांच्या कुटुंबीय आणि वकिलांशी आता बोलता येणार आहे. अमरावती मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांना भेडसावणारी सर्वात मोठी समस्या म्हणजे त्यांना त्यांच्या कुटुंबियांशी आणि वकिलांशी बोलता येत नाही. या काळात अनेक कैदी मानसिक विकारांना बळी पडतात. अनेकांना निर्दोष असूनही आपली बाजू मांडता येत नाही. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी शुक्रवारी माननीय अमिताभ गुप्ता, अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या संकल्पनेतून तसेच माननीय डॉक्टर श्री जालिंदर सुपेकर, विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह मुख्यालय, पुणे व माननीय श्रीमती स्वाती साठे, कारागृह उपमहानिरीक्षक पूर्व विभाग, नागपूर यांचे प्रमुख मार्गदर्शनामध्ये बंद्यांकरिता सुरू करण्यात आलेल्या स्मार्ट कार्ड ॲलन दूरध्वनी सुविधेचा माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अमरावती श्री देशपांडे व माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश अमरावती श्री मनवर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे वेळी अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक श्रीमती कीर्ती चिंतामणी तसेच कारागृह अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. वेलचे 1300 ते 1400 कैदी स्मार्ट कार्ड वापरून 12 दिवसात 72 रुपये प्रति मिनिट दराने ॲलन टेलिफोन सुविधा महिन्यातून तीनदा वापरू शकतात. त्यांना त्यांचे नातेवाईक आणि वकिलांशी बोलता येईल. सध्या 7 दूरध्वनी सुविधा बसवण्यात आल्या आहेत आणि कैद्यांचे त्यांच्या नातेवाईकांशी वारंवार संवाद साधल्याने त्यांचे मानसिक आरोग्य चांगले राहण्यास नक्कीच मदत होईल आणि त्यामुळं त्यांच्या वागण्यात सकारात्मक बदल दिसून येईल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे.
जय हिंद. मी कीर्ती चिंतामणी, अमरावती मध्यवर्ती कारागृह अधीक्षक. आमच्या कारागृहामध्ये 7 ॲलन फोन बसवलेले आहे आणि सदर ॲलन फोन हे आमचे माननीय अप्पर पोलीस महासंचालक अमिताभजी गुप्ता यांच्या संकल्पनेतून राबवले जात आहे आणि याच्यासाठी आमचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर सर आणि आमच्या DIG madam Swati Sathe madam यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ही योजना इथं राबवली जात आहे. आणि ह्याच्यामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये या कारागृहात 7 ॲलन फोन बसवले आहे आणि त्याच्यासाठी 800 कार्ड बंद्यांना दिलेले. आणि सदर कार्डची योजना जी अशी आहे की जसं आपण ATM वापरतो तसं हा कार्ड स्मार्ट कार्ड आहे. याच्यामध्ये प्रत्येक बंद्याच्या नावावर महिन्याला 72 रुपये चढणार आणि त्या 72 रुपयात ते महिन्यातून 12 वेळा आपल्या परिवाराशी बोलू शकणार. म्हणजे एका मिनिटाला 1 रुपया असं त्याचं चार्ज आहे. आणि त्यामुळं बंद्यांचे जे परिवाराशी संवाद साधण्याची जी संख्या होती आधी 3 ते 4 8 महिन्यातून होती, आता हे 12 वेळा होणार. त्यामुळं बंद्यांच्या निश्चितच मानसिकतेत फरक पडणार आणि ते आनंदी वातावरण पण आहे बंद्यामध्ये, कारण त्यांना जास्तीत जास्त आपल्या परिवाराशी कॉन्टॅक्ट करता येणार आहे आणि त्याच्यासाठी ही योजना खरोखरच त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी उपयोगी आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.